हॅलो, कसे आहात सर्व? हा इथे सोमवारचा दिवस होता, म्हणजे सोमवारची संध्याकाळ होती. संध्याकाळची देवपूजा वगैरे केली आणि मग मी जेवण बनवायला लागली, कारण तेव्हाच घरात खूप फ्रेश वाटतं. जेव्हा देवाला दिवे लागतात, छान धूप दीप लागतं, तेव्हाच घरात छान प्रसन्न वाटतं. आणि जेवण थोडंसं मी आता सध्या लवकरच बनवते, कारण गार्डनमध्ये जायचं असतं आणि मग तिथे पण माझ्या फ्रेंड्स भेटतात, तर मी गप्पा मारत बसते खूप वेळ आणि कृष्णाही बऱ्याचदा खेळत असतो, त्यामुळे मग मला खूप वेळ जातो गार्डनमध्ये, म्हणून मी लवकर जेवण बनवून घेते. आणि आज तर सोमवार असल्यामुळे मनीषचा उपवास होता, सो त्यांना लवकर भूक लागली असती, म्हणून मग मी इथे जेवण बनवायला घेतलं होतं. जेवणात मी वरण, बट्टी आणि वांग्याची भाजी बनवत होती. डाळ मी लावून दिली आहे साईडला, तुरीची डाळ, त्यामध्ये थोडंसं गावरानी तूप घातलं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये ही डाळ बिलकुल रेडी होऊन जाते. त्यानंतर मी बट्टीचं पीठही मळून घेतलेलं आहे आणि इथे वांगे कट करून घेते. वांग्यांचं काय झालं तर जवळपास 1 किलो वांगे आणलेले असतील मी, त्यामधून मी अर्धा किलो काढून ठेवली होती, म्हणजे 6 वांगे उरलेली होती. आता त्यातून 3 वांगे खराबच झाली. मला नुसती वांग्याची भाजी बनवायची होती, पण 3 वांगे खराब निघाल्यामुळे 3 वांग्यांमध्ये भाजी झाली नसती, म्हणून मग मला बटाटे कट करावे लागले आणि त्याची भाजी मी इथे मिक्स भाजी बनवली, वांगे बटाटे मिक्स. इथे मी कुकर ठेवला, त्यामध्ये तेल, जिरा राई घातलं, थोडंसं कढीपत्ता, आलं लसूण आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातल्या, थोडासा टमॅटो घातला आणि हळद घालून त्यामध्ये आपण आता वांगे बटाटे ॲड करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ही सिंपल भाजी बनवायची असते. वरतून चवीपुरता मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि बिलकुल लाईट, बिलकुल थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पाणी याला गरज नसते. तर 2 शिट्ट्यांमध्ये आपली वांग्याची भाजी इथे बिलकुल डन होऊन जाते. लगेच मी किचन क्लीन करून घेते, कारण नंतर मग आपल्यालाच जास्त आवरावं लागतं, तर लगेचच साफ करत राहिलं की मग जास्त परेशानी होत नाही. साईडला डाळही डन झाली आहे आणि तिकडं वांग्याची भाजीही. तोपर्यंत मी इकडे आता बट्ट्या करून घेते. बट्ट्यांना काय करायचं, मोठ्या मोठ्या साईजचे असे गोळे घ्यायचे कणकेचे आणि त्यांना असे लाटून घ्यायचे, त्यावर तेल लावायचं आणि अशा प्रकारे रोल करून त्यांना गोल करून वाफवायला ठेवून द्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे. गावाकडे जे आहे तर असे रोल करून त्यांना चुलीमध्ये डायरेक्ट टाकून देतात आणि भाजून घेतात एका प्रकारे. ते इथे आपण वाफवून घेणार आहोत, कारण इथे चूल नाही आहे असं टाकण्यासाठी, त्यामुळे मग पण ती बट्टी खूप चविष्ट लागते. ती जी गावी बनवली जाते ती खूप चविष्ट असते. ही पण छान असते, हिला फक्त तळावी लागते आपल्याला. अशी वाफवली की मग नंतर तळायची असते. ती प्रोसेस माझी मिस झाली, म्हणजे मी त्यानंतर काही शूट नाही केलं. पण इथे या बट्टीला तळून घ्यायचं तुम्ही पण. डाळ आपली डन झाली आहे, आता तिला मस्त अशी मॅश करून घ्यायची आणि नंतर इथे डाळमध्ये थोडंसं पाणी घालून हळद मीठ घालून हिला मी 4 ते 5 मिनटं हिला गॅसवर उकडू देईल. तर अशा प्रकारे आपली डाळ बिलकुल रेडी होऊन जाईल. तर त्यानंतर आपली वांग्याची भाजी इथं रेडी झाली. तिलाही मॅश करायची आणि पूर्ण बारीक करायची. वांगे पण असले ना तर तिला पण पूर्ण बारीक करायची. आमच्याकडे तिला घोटून बनवलेली वांग्याची भाजी बोलतात. तर इथे मी तशीच तिला घोटून घेतले वांगे बटाटे आणि छान भाजी ही माझी इथे डन झाली आहे. आणि मी सोबतच किचनही क्लीन करत जाते. आणि जोपर्यंत मी काम करत होती तोपर्यंत कृष्णाला मी लॅपटॉपवर गाणी लावून दिली होती, म्हणजे तो एका जागेवर शांत बसतो. नंतर आम्ही गार्डनला आलो होतो आणि स्कूल फ्रेंड भेटले होते इथं, तर मग खेळणं चालू होतं. खूप जास्त मज्जा येत होती त्याची आज. सो काही जेवण वगैरे थोडंसं बनवलेलं होतं, बस बट्टी तळण्याची बाकी होती माझी. पण पिल्ल्या खूप रडत होता, बोलतो गार्डनला जायचं आहे गार्डनला. सो आता आम्ही गार्डनला आलेलो आहे. मी पण थोडंसं रिलॅक्स बसली आहे, थोडंसं फिरून घेते मी पण आणि आता बसली आहे रिलॅक्स. तो खेळतोय, अर्धा तास खेळू देईल आणि मग घरी जाईल. तोपर्यंत मनीषही येतील घरी. आणि इतकी थंडी वाजते, पश्चाताप होतोय की स्वेटर घातलं असतं. कधी कधी काय होतं, स्वेटर घालून आला ना की गरमी खूप होते आणि नाही घातलं तर थंडी वाजते. आणि आज जास्तच थंडी आहे. सो त्याला लवकरच घरी नेईल मी, कारण आधीच त्याला सर्दी आहे. अर्धा तास त्याला ऑलरेडी झालेला आहे. घरी चल सांगते तर स्कूलचे फ्रेंड भेटले, त्यांच्यासोबत खेळतोय, तर घरी यायचं पण नाही म्हणतो. बघूया आता त्याचे पप्पा आल्यावर येतो की काय घरी, आणि त्याच्या आधी आला तर बरंच होईल, कारण कामं पडलीत घरी अजून. चल घरी आता, चल घरी, चल, वेळ झाला, चल, मी जाऊ घरी. तर इथे बघा बट्टी तळून असं जेवण मस्त रेडी झालं होतं आणि इतकं चविष्ट हे जेवण बनतं ना, खूपच छान. सो गाईज, जेवण वगैरे करून मस्त रिलॅक्स बसलो होतो आम्ही. नंतर मी काउंटर टॉप वगैरे क्लीन केला आणि आत्ता मी तुमच्याशी बोलते आहे. आता झोपायला जाण्याची वेळ होती, म्हटलं चला या व्लॉगला आता इथेच एंड करावा लागेल. उद्याचा मी नवीन व्लॉग बनवेल असं मी ठरवलं आहे. सो त्यामुळे मी हा व्लॉग इथंच थांबवेल. आणि आजच्या व्लॉगची एक स्पेशल गोष्ट होती की आज जेवण खूप छान होतं. ताट तुम्ही बघितलंच असेल, त्यामध्ये फक्त भात नव्हता, सो तो मी नंतर बनवला. पण आधी हसबंडला तसंच जेवण दिलं, कारण त्यांना भात आवडतच नाही, ते खातच नाहीत. त्यामुळे मग त्यांचं ताट होतं ते, आणि एवढं छान वाटत होतं ना ते ताट बघून. ते जेवण म्हणजे आम्हाला गावाकडची आठवण देतं. गावी हे जेवण इतकं सुंदर बनतं ना की सर्व लोकं मिळून हे जेवण बनवायला मेहनत घेतात. जेव्हा कोणाचं लग्न असतं आता तरी बऱ्याचशा लग्नांमध्ये हे जेवण राहिलेलं नाही आहे. एखाद्याचं गावात लग्न असलं की तेव्हा खूप मेहनत लावतात, पण जर देवाचा प्रोग्राम वगैरे असेल तेव्हासुद्धा हेच जेवण बनतं. आणि त्या जेवणाची ओढ आम्हाला एवढी आहे ना की मनापासून ते जेवण आवडतं. हजबंडलाही तसंच आहे. जर आमचा उपवास असेल तर आम्ही हे जेवण बनवल्याशिवाय राहतच नाही. आणि कधी पण हजबंडला विचारलं ना, आज उपवास आहे, उपवास सोडायला काय बनवू, ते म्हणतात वरणबट्टी वांग्याची भाजी बनव. आणि मी पण ते आवडीने बनवते, कारण ते त्यात वेगळंच प्रेम आहे त्या जेवणामध्ये आणि असं सुख आहे. चिकन मटनपेक्षा आम्हाला ते जेवण खूप आवडतं. <clears throat> तर असं जेवण जेवून आम्ही आज एवढं रिलॅक्स बसलो आणि छान गावाकडच्या आठवणी आल्या. गावी हे जे जेवण आहे तर ते चुलीवर बनतं, संपूर्ण जेवण चुलीवर असतं. आणि त्यात ते काय करतात, ज्या बट्ट्या असतात त्या चुलीमध्ये टाकून देतात डायरेक्ट. आणि मग शोधून शोधून नंतर असं काढतात, गरमागरम बट्ट्या सर्वांना वाढतात. आणि ती बट्टी थंडीही झाली ना तर तिचा असं चुरमा करून त्यावर वरण टाकलं, इतकं सुंदर जेवण लागतं, खरंच खूप मस्त. तर ते जेवण बनवण्याचं इथं खूप ट्राय करते, पण इथं चूल नाही आहे, तीच एक कमी आहे. तरीही गॅसवर हे जेवण खूप सुंदर लागतं गॅसवरचं. आणि येस, एवढंच सांगेल, खूप खूप प्रेम आहे या जेवणामध्ये. तर असंच जेवण आम्ही आज जेवलो छान. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, subscribe करा. मी भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.